उद्यापासून लागू होणाऱ्या जीएसटी सुधारणांमुळे देशात येणार बचत उत्सव, विकासगाथेला वेग देईल. देशाला उद्देशून केलेल्या संबोधनात पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. जीएसटी सुधारणा आत्मनिर्भरतेच्या दिशेनं टाकलेलं महत्त्वाचं पाऊल असल्याचं सांगत विकसित भारताचं ध्येय गाठण्यासाठी आत्मनिर्भरतेचा मार्ग अंगीकारण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. पंतप्रधानांनी केला स्वदेशीचा जागर. स्वदेशीतून समृद्धीचा मार्ग जात असल्याचं सांगत जनतेला स्वदेशी वापराचं केलं आवाहन. एमसीएमईकडून क्षेत्रातूनही अपेक्षा केला व्यक्त. नशामुक्त भारताची निर्मिती करून देशाला सर्वोच्च स्थानी नेण्याचा संकल्प करण्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आवाहन. मुंबईत आयोजित नमो युवा रनला दाखवला हिरवा झेंडा. नरिमन पॉईंट ते मीरा भाईंदर किनारी मार्गासाठी दहिसर भाईंदर इथली मिठागरांची जागा महापालिकेकडे हस्तांतरित करण्यास केंद्राची परवानगी. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. चीन इथं झालेल्या स्केटिंग अजिंक्यपद बेचाळीस किलोमीटर मॅरेथॉन स्पर्धेत भारताच्या आनंद कुमारनं दोन सुवर्ण आणि एक कांस्य पदक जिंकत रचला इतिहास. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज दुबईत भारत आणि पाकिस्तान सुपर फोरमध्ये येणार आमनेसामने.